नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतिराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. श्रोते हो, काल आपण प्रस्तावना वाचली होती. आज तीच प्रस्तावना पुढे कंटिन्यू करणार आहोत. कवीस पुष्कळ अंशी खेद वाटून काहीसे बरे वाटेल की आजपर्यंत कवितेत त्यास शोकरसाची पूर्णपणे तसबीर श्रोत्यांच्या मनामध्ये ठसवण्याकरिता महाप्रयत्नाने काल्पनिक उदाहरणे रचावी लागत, तर त्यांचे ते सर्व श्रम असे ढळढळीत साकार उदाहरण सापडल्यामुळे नाहीसे केले. असे जर आहे तर हल्लीचे शूद्रादी अतिशूद्र यांची अंतःकरणे आपण ज्यांचे मनामध्ये येतो तेव्हा त्यांची दुःखे ऐकून परमदुःखित होत असतील, यात मोठे आश्चर्य आहे असं काही नाही. एकेवेळी भट राज्यात त्यांच्यावर जे काही प्रसंग गुदरले त्यांची आठवण झाली असता आमची मने भयभीत होऊन आमच्या अंगावर रोमांच उभे राहतात व मनामध्ये लागलीच असे विचार येतात की ज्या प्रसंगाची आठवण आम्हाला जर इतकी दुःखदायक होती तर ज्यांनी ते प्रसंग सोशिले त्यांची मनाची स्थिती काय झाली असेल हे त्यांचे त्यांनाच ठाऊक. याविषयी चांगले स्पष्ट उदाहरण आमचे भटबंधूंच्याच ग्रंथामध्ये सापडते. ते असे की या देशातील मूळचे रहिवासी क्षत्रिय लोक याचबरोबर भट लोकांचा मुख्याधिकारी परशुराम या नामे गृहस्थाने किती क्रूरता दाखवली हे या ग्रंथात जाणवलेच आहे. तथापि त्यांचे क्रूरतेविषयीचे इतके समजणे आहे की त्याने पुष्कळ क्षत्रिय लोकांचे प्राण घेऊन त्यांनी अनाथ झालेल्या स्त्रियांपासून त्यांची लहान लहान 4-5, 5-5 महिन्यांची गरीब बिचारी निर्दोषी बालके हिसकावून घेऊन अंतकरणात काही द्रव न पावता त्यांचे प्राणही हे मोठे दुःख रीतीने हरण केले. तो दुष्ट इतकेच करून राहिला असे नाही, तर त्याने कित्येक आपल्या पतीच्या मृत्यूमुळे दीनदीन झालेल्या स्त्रिया आपल्या पोटात संभवलेल्या गर्भाच्या संरक्षणार्थ रानोमाळ मोठ्या क्लेशाने पळत असता त्यांच्या पारध्याप्रमाणे पाठलाग करून त्यास पकडून आणून त्यांचे प्रसूतिकाळी त्यास पुत्र झाला असे ऐकले मात्र पुरे की लागलीच येऊन त्यांचे प्राण घ्यावे. येणेप्रमाणे हकीकत भट लोकांचे ग्रंथात आढळते व ज्या अर्थी भट लोक त्यांचे विरुद्ध पक्षाचे होते त्या अर्थी त्यापासून त्यावेळची सर्व वास्तविक हकीकत समजेल असे आम्हाला स्वप्नात देखील आणायला नको.
भट लोकांनी तिचा पुष्कळ भाग गाळला असावा यांच्यात काही संशय नाही, कारण कोणी आपले तोंडाने आपण केलेले वाईट कर्म सांगत नाही. आता वर सांगितलेली हकीकत त्यांनी आपले ग्रंथात लिहून ठेवली हे एक मोठे आश्चर्य आहे. आमचे विचारास असे येते की परशुरामाने 21 वेळा क्षत्रिय लोकांचा मोड करून त्यांची वाताहत केली व त्यांचे हतभागी स्त्रियांचे लहान लहान मुलास मारले. यांच्यात मोठा पुरुषार्थ केला व तो इतर जणास माहीत व्हाव्याकरता भट लोकांनी आपल्या ग्रंथात लिहून ठेवला. अथवा जगात प्रसिद्ध म्हण आहे की तळ हाताने सूर्य झाकीला जात नाही, त्याप्रमाणे ही हकीकत जरी त्यास मोठी लज्जास्पद होती, तथापि तिचा मोठा गवगवा झाल्यामुळे त्यांच्यानेच जितकी झाकवेल तितकी त्यांनी झाकून जेथे उपायच नाही ते लिहून ठेवले त्यात जरूर पडले. बरे, भट लोकांनी जितकी हकीकत लिहिली तितक्याच विषयी थोडासा विचार केला असता मनास मोठे दुःख होते. कारण परशुरामाने जेव्हा त्या गर्भार स्त्रियांचा पाठलाग केला तेव्हा त्यास किती दुःख झाले असेल बरे. स्त्री जातीस बहुत करून पाळण्याची मारामार, त्यातून त्यापैकी कित्येक मोठ्यांच्या व कुलीन स्त्रिया असल्यामुळे घरात उमरा देखील त्यास ठाऊक नाही. जे काही त्यास लागेल ते सर्व गडी माणसे आणून देत. सारांश, ज्यांच्या पतीचे श्रेय चिंतून ज्यांचे जीवावर सुखात जीवन काढिले तर त्याचवर पोटातील गर्भाचे ओझे घेऊन सूर्याच्या प्रखर उन्हात आडमार्गाने पाळण्याचा प्रसंग गुदरणे म्हणजे त्यास महासंकटात ओढावला असे म्हटले पाहिजे. त्यास पळण्याची सवय मुळीच नसल्यामुळे पायात पाय गुंतून धडाधड ठेचा लागून कधी खडकावर कधी डोंगराच्या कपारीवर पडत असतील आणि तेने करून काहींच्या कपाळास, काहींच्या कोपरास, काहींच्या गुडघ्यास व काहींच्या घोट्यास लागून रक्ताच्या धारा चालत असतील व परशुराम मागून येत आहे हे ऐकून तसेच घाबरे पळत असतील. मार्गाने जात असता त्यांचे कोमल पायात काटे रोचून काटेरी झाडांनी अंगावरची वस्त्रे फाटून त्यांचे शरीर भोसकली असतील व तेने करून शरीरातून रक्त वाहवले असेल. त्यांचे उन्हामध्ये पळता पळता पाय चटपट पोळून त्यांची कमलाच्या देठासारखी सुकुमार नीलवर्ण कांती परम आरक्ता पावली असेल व तोंडास फेस येऊन डोळे पाण्याने गच्च भरून आले असतील. तोंडाकडेच एक एक दोन दोन तीन दिवस पाणी देखील नेले नाही. सबब कळमळून पोटातील गर्भ पोटात गडबड फिरत असतील. त्यास असे वाटत असेल की आता धरणी जर फाटते तर फार बरे होईल, म्हणजे आता आम्ही उडी टाकून या दुष्टांपासून मुक्त होऊ.
त्यांनी डोळे भरून आणून ईश्वराची प्रार्थना केली नसेल का की हे प्रभो, आमच्यावर काय हा कहर गुदरविलास? अरे, आम्ही स्वतः बलहीन म्हणून आम्हास अबला म्हणतात व आम्हाला आमचे पतीचे जे काही बल होते तेही या दृष्टीने हरवले गेले असे तुला माहीत असता निर्दय होऊन आमचा कितीतरी अंत पाहतोस. अरे, आमच्या पतींचे ज्याने प्राण घेऊन आम्हा अबलांवर शस्त्र धरले, त्याच मागे जो मोठा पुरुषार्थ मिरवतो अशा दुष्टाचे अपराध पाहून एवढा तू समर्थ असता तोंडात बोट घालून स्तब्ध बसलास काय? याप्रमाणे या दीनमुख होऊन ईश्वराचा धावा करीत आहेत तो इतक्या दुष्ट परशुरामाने येऊन त्यास धरून चालवले नसेल का? मग त्याच्या शोकाला काय विचारायचे आहे? त्यापैकी काही स्त्रियांनी फार आक्रोश करून आपले प्राण त्यागिले नसतील का? व बाकीच्या स्त्रियांनी अतिशय लीन होऊन त्या दुष्टांची विनवणी केली नसेल का की अहो परशुराम, आमचे आपणाजवळ इतकेच शेवटचे मागणे आहे की आमच्या पोटी जन्म पावणारे अनाथ बालकांचा प्राण घेऊ नका. आम्ही सर्व मिळून तुम्हाजवळ पदर पसरतो. आम्हास एवढे दान द्या. पाहिजे असल्यास आमचे प्राण घ्या, परंतु आमचे मुलांचे जीव वाचवा. आमचे आपण पती मारल्यामुळे आम्हास अकाली वैधव्य प्राप्त होऊन आम्ही सर्व सुखाला मुकलो. आता आम्हास पुढे मुलेबाळे होण्याची मुळी आशा राहिली नाही व आमचे सर्व पंचप्राण आमच्यापासून जन्म पावणारे बालकाकडेच लागलेले आहेत. आता आम्हास काय ते एवढेच दुःखात सुख व आमचे सुखाचे निधान जी आमची बालके त्यांची प्राण घेऊन आम्हा अनाथ स्त्रियास काय या सर्व आयुष्यभर शोकावरणात टाकता? आम्हास एवढी भीक घाला. आम्ही तुमच्या धर्माच्या लेकी आहोत. आमची कशीही करून आम्हास दया येऊ द्या. इतके करुणापद शब्द बोलल्याने त्या दुष्टांचे अंतःकरण काहीतरी द्रवावे, परंतु मुळीच नाही. त्याने त्या प्रस्तुत झालेल्या पाहून त्याचपासून त्यांची बालके हिसकावून घेऊ लागला. तेव्हा त्या त्यांच्या संरक्षणाकरिता त्यांच्यावर पालथ्या पडून पुढे मान करून म्हणाल्या असतील की अहो परशुरामा, तुम्हाला जर या मुलांचे प्राणच घेणे आहे तर प्रथम आमचे शिर उडवा, मग आमचे पाठीमागे त्यांचे काय करणे ते करा. आमचे समक्ष त्यांचे प्राण घेऊ नका. परंतु काही हो त्याने ऐकले नाही. हर हर. त्यांच्याजवळ ज्यांची मुले हिसकावून घेतली असतील तेव्हा त्यास जे दुःख झाले असेल ते लिहिण्यास आमचे हातातून लेखणी गळून पडते. असो, त्या चांडाळाने त्या मुलाचे प्राण त्यांच्या आयांसमक्ष घेतले तेव्हा काही जणींनी आपले उर बडवले, केस तोडले व तोंडात माती घालून घेऊन प्राण दिले असतील. काही जणींनी पुत्रशोक करून प्राण सोडले असतील व काही जणींनी वेड लागून हा पुत्र हा पुत्र करीत भटकत फिरू लागले असतील.
ही सर्व हकीकत भट लोकांपासून आम्हास समजेल अशी आम्हास मुळीच आशा बाळगायला नको. याप्रमाणे भट लोकांच्या मुख्याधिकारी ज्याने परशुरामाने शेकडो क्षत्रिय लोक मारून त्यांचे बायका मुलांची दुर्दशा करून टाकली व त्यास हल्ली भट लोकांनी शूद्रादी अतिशूद्र लोकास सर्व शक्तिमान परमेश्वर सर्व जगाचा उत्पन्न करता असे म्हणवण्यास लावले आहे, हे मोठे आश्चर्य आहे. परशुरामाचे पाठीमागे भट लोकांनी त्यास कमी छळले असे नाही, तर त्यांनी आपल्याकडून जितके छळवेल तितके त्यास छळले. त्यांनी त्या लोकांपैकी बरेच लोकांस त्वेषामुळे त्यांची दुर्दशा करून जिवंतच इमारतीचे पाया दडपीत. याचविषयी या ग्रंथात लिहिलेच आहे. त्यांनी त्या लोकांस इतके तुच्छ मानावे की आपल्या वेळेस कोणी शूद्र नदीकाठावर आपली वस्त्रे धुत असता त्या स्थळी जर एखादा भट आला तर त्या शूद्रास आपली सर्व वस्त्रे गोळा करून बऱ्याच दूर अंतरावर जेथून भटाच्या अंगावर पाण्याचा शिंतोडा येण्याचा संभव नसेल अशा स्थळी जाऊन आपली वस्त्र धुवावी लागत असत. तेथून जर भटांच्या अंगावर पाण्याचा शिंतोडा आला अथवा आला असा खोटा भास झाला तर त्या भटाने अग्नीसारखे रागाने तप्त होऊन जवळचे भांडे त्याचे मस्तक रोखून मोठे त्वेषाने मारावे. त्यामुळे त्याचे मस्तक रक्तबंबाळ होऊन मूर्छित होऊन जमिनीवर धाडकन पडावे. पुढे काही वेळाने शुद्धीवर येऊन आपली रक्ताने भरलेली वस्त्रे घेऊन निमूटपणे घरी जावे. सरकारास जर कळवावे तर सर्व भटशाही पडली, उलटी त्याचच सजा देणार. हर हर परमेश्वर, केवढा हा अन्याय! एक दुःख आहे म्हणून सांगावे अशी व यापेक्षा अधिक दुसरी पुष्कळ दुःखे शूद्रादी अधिशूद्रास सोसावी लागत असत. भट राज्यात त्यास व्यापारांच्या अथवा दुसऱ्या गोष्टींच्या संबंधाने फिरणे झाल्यास मोठी मारामार पडत असे. त्यातून प्राप्त काळी तर फारच अडचण पडे, कारण त्यावेळेस सर्व वस्तूंची छाया लांब पडे. आणि अशा प्रसंगी जर कदाचित कोणी शूद्र रस्त्याने जात असता समोरच्या रस्त्याने अशा भटसाहेबांची स्वारी येत आहे हे पाहून त्यांच्या अंगावर आपली छाया न पडावी या भीतीस्तव घडी दोन घडी आपला खोळंबा करून रस्त्याचे एक बाजूस होऊन त्यास बसावे लागत असे. भटजी गेल्यानंतर तो आपले कामास जाई. एखाद्या वेळेस याची छाया भटाचे अंगावर चुकून पडली तर तो भट लागलीच त्यास मरेपर्यंत मारी आणि ताबडतोब नदीवर जाऊन स्नान करी. त्यापैकी कित्येक लोकांस रस्त्यात थुंकण्याची देखील पंचाईत. याकरिता त्यास भटवस्तीतून जाणे झाल्यास आपल्याबरोबर थुंकण्याकरिता एखादे भांडे ठेवावे लागत असे.
जर त्याचा थुंका जमिनीवर पडून भटसाहेबाने पाहिले म्हणजे त्या मनुष्याने असे समजावे की आता आपले आयुष्य पुरे भरले. याप्रमाणे अनेक संकटे भोगिता भोगता ते फार त्रासून गेले व केव्हा यापासून सुटका होईल याची वाट जसा एखादा फार दिवस तुरुंगात टाकलेला कैदी आपले इष्टमित्रास, मुलाबाळास व भाऊबंदास भेटण्याविषयी अथवा स्वतंत्रतेने इकडे तिकडे फिरवण्याविषयी मोठे उत्सुकतेने सुटकेचे दिवसाची वाट पाहतो त्याप्रमाणे पाहत असे. इतक्यात दैववशात ईश्वरास त्यांची करुणा येऊन या देशात इंग्रज लोकांचे राज्य झाले व त्यांच्याकडून ते भट लोकांचे कायिक दायस्तावापासून मुक्त झाले. ते इंग्रज सरकारचे त्याबद्दल फार फार आभारी मानतात व सर्वस्वी त्यांचे ते ऋणी आहेत. त्यांचे उपकार ते कधी विसरणार नाहीत. त्यांनी त्यास आज शेकडो वर्षाचे भट लोकांनी कैदखान्यातून मुक्त करून त्यांचे मुलाबाळास सुखाचे दिवस दाखवले. ते नसते तर भट लोकांनी त्यास केव्हाच धुळीस मिळवले असते. याजवर कोणी अशी शंका घेतली की आज भट लोकांपेक्षा शूद्रादी अतिशूद्र लोकांचा भरणा सुमारे 10 पट अधिक असून भट लोकांनी शूद्रादी अतिशूद्र लोकांस कसे धुळीस मिळवले असते? याचे उत्तर असे आहे की एक शहाणा मनुष्य 10 अज्ञानी मनुष्याचे आपणाकडेच मन वळवून त्यास तो आपले ताब्यात ठेवू शकतो. आणखी दुसरे असे की ती 10 अज्ञानी मनुष्य जर एकाच मताची असतील तर त्यांनी त्या शहाण्या मनुष्याचे काही चालू दिले नसते. परंतु ते 10 जण निरनिराळी 10 मतांचे असल्यामुळे शहाण्या मनुष्यास त्यास फसवण्यास काहीच अडचण पडत नाही. त्याचप्रमाणे शूद्रादी अतिशूद्रांचे मते एकमेकास मिळू नये म्हणून पूर्वी भट लोकांनी एक मोठा धूर्त कावेबाज विचार शोधून काढला. त्या लोकांचा समाज जसा जसा वाढत चालला त्याप्रमाणे भट लोकांस भीती वाटू लागली आणि त्यांनी त्यांच्यामध्ये परस्पर वाकडेपणा राहील अशी काही तजवीज योजली. तर आपला येथे राहण्याचा टिकाव लागून सदा सर्वदा ते लोक वंश परंपरेने आपल्या वंशजांचे गुलामगिरीत राहून आपणास काही श्रम न करिता त्यांचे निधड्याचे घामाने मिळवलेले उत्पादनावर बिनधास्त मौजा मारीत येतील हा त्यांचा विचार सिद्धीस जाण्याकरिता जातीभेदाचे धोतांड उपस्थित करून त्यांच्यावर अनेक स्वहितसाधक ग्रंथ केले व ते त्या अज्ञानी लोकांच्या मनात भरवले. त्यापैकी जे लोक भट लोकांबरोबर मोठे निकराने लढले त्यांची त्यांनी एक वर्गच वेगळा केला. त्यांच्या पुरतेपणी सूड उगवण्याकरिता त्यास व त्यांची जी पुढे संतती होईल तिजला त्यांच्यातीलच लोकांनी, म्हणजे हल्ली ज्यास माळी, कुणबी वगैरे म्हणतात, तर त्यांनी त्यांच्या स्पर्श देखील करू नये असे भट लोकांनी त्यांच्या मनात भरवले.
असे जेव्हा झाले तेव्हा अर्थातच त्यांचा व्यापार वगैरे बंद होऊन अन्नास मोताद झाले. त्याचमुळे त्यास मेल्या गुरांचे मांस खाणे भाग पडले. ते त्यांचे कृत्य पाहून हल्लीचे शूद्र जे आपणास मोठ्या अहमपणाने माळी, कुणबी, सोनार, शिंपी, लोहार, सुतार इत्यादी मोठमोठ्या संज्ञा केवळ तो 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 धंद्या केल्याने योगाने मिळवून म्हणतात, तर तेच लोक आपले पूर्वज एकाच घराण्यातील असता त्याचे पूर्वज स्वदेशासाठी भट लोकांनी मोठ्या निकराने लढले. सबब भट लोकांनी त्यांची अशी दुर्दशा करून त्यास अन्न अन्न करायस लावले. हे आतील गूढ त्यांच्या लक्षात न येता ते त्यांचा भट लोकांचे सांगण्यावरून द्वेष करायस शिकले. हर हर, कितीतरी हे ईश्वराचे अपराधी आहेत की त्या सर्वांचा इतका निकट संबंध असून एखाद्या सणावाराला ते त्यांच्या दारी दुरून अन्न वगैरे मागण्यास आले असता ते त्यास झिडकारून देतात व केव्हा केव्हा काठीसुद्धा घेऊन त्यांच्या अंगावर मारण्यास जातात. असो, याप्रमाणे भट लोकांनी आपल्याशी इतर लोकांशी जसजशी वर्तणूक केली त्याप्रमाणे त्यांच्या जाती बांधून त्या सजा अथवा वरकांतीचा आश्रय करून सर्वस्वी आपले अंकित करून दाखवले. जेव्हापासून शूद्रादी अतिशूद्रांमध्ये भट लोकांनी जातीभेद उत्पन्न केला तेव्हापासून त्या सर्वांची मते भिन्न भिन्न झाली. मग अर्थातच त्यास त्यांची पाहिजेच तशी व्यवस्था करण्यास सवड सापडली. याविषयी एक जगप्रसिद्ध म्हण आहे, ती अशी की दोघांचे भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. म्हणजे भट लोकांनी शूद्राती अतिशूद्रांमध्ये आपापसात वैमनस्य आणून आपण ज्यांचे जीवावर ऐशाराम भोगीत आहोत. सारांश वर सांगितलेच आहे की या देशात इंग्रज सरकार आल्यामुळे शूद्रादी अतिशूद्र भटांच्या कायिक दायस्तापासून मुक्त झाले खरे, परंतु आम्हास सांगण्यास मोठे दुःख वाटते की अद्यापही आमचे दयाळू सरकारचे शूद्रादी अतिशूद्रास विद्या देण्याविषयी दुर्लक्ष असल्यामुळे ते अज्ञानी राहून भट लोकांचे बनावट ग्रंथाच्या संबंधाने त्यांचे मानसिक दास झालेले आहेत व त्या सरकारजवळ दाद मागण्याची त्राण राहिली नाही. भट लोक त्या सर्वांस प्रापंचिक सरकारी कामात किती लुटून खातात याकडेच आमचे सरकारचे मुळीच लक्ष पोहोचले नाही. तर त्यांची दया होऊन त्या गोष्टीकडे नीट रीतीने लक्ष पुरवावे व त्यास भट लोकांची मानसिक दायस्तापासून मुक्त करावे अशी आम्ही आपले जगती त्याजवळ शेवटली प्रार्थना करतो. हे पुस्तक करतेवेळी माझे समत्र रा. रा. विनायकराव बापूजी भंडारकर व रा. रा. सा. राजन्ना लिंगू यांनी मला उत्तेजन दिले. सबब मी त्यांचे फार फार आभार मानतो. 1 जून 1873. ज्योतिराव गोविंदराव फुले, सत्यशोधक समाजाचे सभासद. धन्यवाद.
श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हापर्यंत येतील. तसेच लाईक आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.